Hello and welcome to Her Golden Wings channel. मी शुभांगी आपलं मनापासून स्वागत करत आहे. नमस्कार मंडळी, दिवसभर काम, घरकाम, जबाबदाऱ्या सगळं पूर्ण केल्यावर शरीर आणि मन खूप थकलेलं असतं, नाही का? पण शांत झोप आणि रिकव्हरीसाठी योग्य नाईट रुटीन महत्त्वाचं आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे नाईट रुटीन, जे तुम्हाला झोपेपूर्वी रिलॅक्स आणि ताजेतवाने ठेवेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण टीप नंबर 4 तुम्हाला झोपण्याआधी संपूर्ण मानसिक शांतता देईल. चला तर मग सुरू करूयात. पॉईंट नंबर 1, स्क्रीन टाईम कमी करा. मोबाईल, TV, laptop याचा जास्त वापर केल्याने झोपेत अडथळा येतो. झोपण्याआधी कमीत कमी 30 ते 45 मिनिटं स्क्रीनपासून दूर राहा. त्यामुळे मेंदूला शांतता मिळते. दिवसभर घालवलेली ऊर्जा रिकवर होते आणि डोळ्यांचा ताणही हलका होतो. झोपेपूर्वी स्क्रीन न पाहिल्यामुळे झोप अधिक गाढ येते आणि दुसऱ्या दिवशी उठताना तुम्हाला ताजेतवाने वाटते. स्क्रीनपासून दूर राहिलं की झोप शांत आणि गाढ होते, म्हणूनच स्क्रीन टाईम कमी करा. नंबर 2, हलका आहार घ्या. रात्री जड अन्न खाल्ल्यास पचन जास्त वेळ घेते आणि झोपेत अडथळा येतो. हलकं आणि पौष्टिक जेवण घ्या, जसं की सूप, फळं, दही, ताक. आहारात प्रोटीन, फायबर आणि थोड्या प्रमाणात कार्बोहायड्रेट्स असलेले सेवन झोप सुधारतं. शरीराला रात्री आवश्यक ऊर्जा मिळते आणि तुम्ही आरामदायी झोप अनुभवता. हलकं जेवण घेतल्याने पचन व्यवस्थित होतं. तुमच्या शरीराला शांतता हवी आहे, जड अन्न नाही, म्हणूनच हलका आहार घ्या. पॉईंट नंबर 3, त्वचा आणि स्वतःची काळजी घ्या. झोपण्याआधी स्किन केअर रुटीन फॉलो करा. फेस वॉश, मॉइश्चरायझर किंवा तेल लावणं हे त्वचेसाठी फायदेशीर आहे आणि मनाला रिलॅक्सेशन देतं. हात आणि पायांवर हलकं मसाज करा, याने रक्तप्रवाह सुधारतो. शरीर दिवसभराच्या ताणातून मुक्त होतं. स्वतःसाठी वेळ काढल्याने तुमची मानसिक स्थितीही सुधारते आणि तुम्ही सकारात्मक विचार करता. स्वतःची काळजी घेतली की शरीर आणि मन दोन्हीही ताजेतवाने होतात, म्हणूनच स्वतःची काळजी घ्या. पॉईंट नंबर 4, जर्नलिंग करा. दिवसात काय पूर्ण झालं, काय शिकलात हे 2-3 मिनटं जर्नलिंग करून लिहा. ग्रॅटिट्यूड जर्नलिंग मन शांत करतं आणि सकारात्मक विचार वाढवतं. दिवसातील लहान मोठ्या आनंदाच्या क्षणांच्या नोंदी ठेवा, याने मानसिक ताण कमी होतो. तुम्ही कृतज्ञतेची नोंद ठेवली तर रात्री झोप गाढ येते आणि दुसऱ्या दिवशी सकाळ आनंददायी सुरू होते. शांत मन आणि आभार यामुळे दिवसाचा ताण हलका होतो.
पॉईंट नंबर 5, हलकी स्ट्रेचिंग किंवा ब्रिदिंग करा. झोपेपूर्वी 5-10 मिनिट हलकी स्ट्रेचिंग किंवा ब्रिदिंग करा. याने रक्तप्रवाह सुधारतो, स्नायू रिलॅक्स होतात आणि मनही शांत होते. यामुळे शरीर दिवसभराच्या दडपणातून मुक्त होतं आणि झोप गाढ येते. स्ट्रेचिंगमुळे स्नायूंमधील ताण कमी होतो आणि डीप ब्रिदिंगमुळे मेंदूला ऑक्सिजन जातो. स्नायू रिलॅक्स असतील तर मन शांत होते आणि झोपही गाढ येते. म्हणूनच झोपण्यापूर्वी 5-10 मिनिटं हलकी स्ट्रेचिंग किंवा ब्रिदिंग करा. पॉईंट नंबर 6, मानसिक शांतता. झोपण्याआधी पॉझिटिव्ह अफर्मेशन्स किंवा हलकं मेडिटेशन करा. मी सुरक्षित आहे, मी तयार आहे आरामदायी झोपेसाठी, असे स्वतःला सांगा. मानसिक शांती निर्माण झाल्यास झोपेतून तुमच्या शरीराला आवश्यक ऊर्जा मिळते. ध्यान किंवा शांत बसल्याने मेंदू शांत होतो, तणाव कमी होतो आणि दिवसभराच्या चिंता विसरायला मदत होते. शांत मन असेल तर झोपही चांगली येते आणि नवीन ऊर्जाही मिळते. म्हणूनच मानसिक शांतता खूप महत्त्वाची आहे. पॉईंट नंबर 7, झोपेची निश्चित वेळ ठेवा. आजकालच्या या धकाधकीच्या जीवनात TV, laptop, parties, बाहेरचं खाणं यामुळे आपल्या झोपेची वेळ बदलली आहे. दररोज ठरलेल्या वेळेला झोपायला जा. शरीराचं बायोलॉजिकल क्लॉक ठरवून ठेवणं नीट झोप मिळायला मदत करतं. झोपेचा वेळ नियमित असल्यास शरीराच्या विविध हार्मोन्सचे संतुलन सुधारतं. नियमित झोपेमुळे सकाळची एनर्जी वाढते, मूड सुधारतो आणि दिवसभर एकाग्रता टिकते. नियमित झोप असेल तर जीवन आरोग्यदायी होतं. म्हणूनच झोपेची एक निश्चित वेळ ठेवा. तर हे होतं आपलं नाईट रुटीन. तुम्ही यापैकी कोणती सवय फॉलो करता आणि कोणती सवय सुरू करणार आहात, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Her Golden Wingsला सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबा, जेणेकरून पुढचे हेल्दी व्हिडिओज तुम्हाला चुकणार नाहीत. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा.